नागपूरची दंगल आपल्या अंगाशी येते असं वाटल्यावर, I repeat once again, नागपूरची दंगल भाजपा आणि सत्ताधाऱ्यांच्या अंगाशी येते असं वाटल्यावर यांना शिळ्याकडीला ऊत आणणं भाग होतं. आणि त्या शिळ्याकडीला ऊत आणण्यासाठी मग औरंगजेब प्रकरणावर तब्बल 1300 मतांनी आघाडी घेत त्यांनी जुनंच प्रकरण उकरून काढलं. मला वाईट वाटतं या गोष्टीचं की खरंच कुणाच्याही घरातलं लेकरू असं जाऊ नये आणि तसं जात असेल तर हे दुःख आहे. या दुःखावर या लेकराच्या आईने स्पष्टपणे सांगितलं की आमचं काही म्हणणं नाही आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यांच्या संबंधाने वडिलांनी काही तक्रार करायची ठरवली. ती खरं तर प्रेयर आहे, जुन्या एका याचिकेला आमची प्रेयर टॅग करा म्हणून, तर त्यांनी ती करावी, ती करण्याला पण हरकत नाही, त्यांनी ती केली पाहिजे, कारण त्यांना न्याय मागण्याचा अधिकार आहे. परंतु एखाद्याच्या दुःखाला आपलं राजकीय भांडवल म्हणून वापरणारी भाजपा किती नीच आणि कपटीपणाचं राजकारण करते हे फार स्पष्ट आहे. हे इतकं नीच आणि पाताळयंत्री राजकारण करणाऱ्या भाजपापासून या लेकराच्या आईवडिलांनी सावध राहिलो पाहिजे की तुमच्या लेकराला न्याय देण्यासाठी नाही तर तुमचा वापर करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा वापर इथं गलिच्छ भाजपा करत आहे. आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. बाईंचा तसा तो नाद आहे, बाई तशाच वागत राहतात, बाईंच्या स्वभावाला औषध नाहीये. परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे, काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली, झोपडपट्टीसारखं बोललं जातंय. परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो. झोपडपट्टीतली लोकं काबाड कष्ट करतात, पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात. झोपडपट्टीतली लोकं भलेही गरीब असतील, परंतु ती लोकं आपलं इमान विकणारी नसतात. त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरणं कुणी देऊ नयेत. आता ह्या बाई कोण आहेत ज्या फार म्हणतायत की मी लढले, मी लढले, मी संजय राठोडच्यासाठी लढले. माझं त्यांना सभागृहाच्या बाहेरून का बरं, तर त्याचं कारण आहे. सभागृहामध्ये ज्यांना आम्ही सदस्यत्व दिलं त्या महिला आता बऱ्यापैकी जिकडे खवा तिकडे थवा असं म्हणत त्या उडून भूर झालेल्या आहेत. आणि प्रामाणिक पुरुष सदस्य ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला भाजपा बायकांच्या आडून नथीतून तीर मारण्याचा प्रयत्न करतं आणि मग भाजपा बायकांच्या आडून व्हिक्टीम कार्ड खेळायचा प्रयत्न करतं. त्यामुळे भाजपाला उत्तर देण्यासाठी मला इथे पत्रकार परिषद घ्यावी लागेल. काल त्या विचित्रबाईने किंचाळत असं सांगितलं की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली का नाही ते विचारा, उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही. खरं तर या बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या, तर तो संदर्भ आता मला काढायचा नाहीये. परंतु ज्यांना वाटतंय की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली, जर तुम्ही त्या क्लीन चिटला प्रमाण मानून, देवेंद्र फडणवीस यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता देवेंद्र फडणवीस खरा असेल. आणि जर देवेंद्र फडणवीस खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या. याचा अर्थ असा आहे की वाघबाई स्वतःच्या राजकीय करिअरसाठी पूजा चव्हाण नावाच्या भटक्या विमुक्तातल्या एका पोरीच्या अब्रूचं मातेरं राजकारण्यांच्या समोर उधळत होत्या. आणि समजा जर ही क्लीन चिट चूक असेल तर वाघबाई कसल्या लढत आहेत? लढण्यासाठी लगेचच भाजपच्या सदस्यत्व पदाचा सुद्धा राजीनामा देऊन आमदारकी तर तोंडावर फेकून मारली पाहिजे आणि भाजपने संजय राठोडची केस पुन्हा एकदा रिओपन केली पाहिजे. का मंत्री म्हणून घेतलं? ज्या अर्थी मंत्री म्हणून घेतलं त्या अर्थी तुम्हाला तो योग्य वाटत असेल आणि योग्य वाटत असेल तर तुमचं नक्कीच नक्कीच तुम्ही भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होतात. आता हे बोलायला का जागा आहे की त्या कशा उद्ध्वस्त करतात आयुष्य, तर मी काही आपल्याला गोष्टी दाखवल्या पाहिजेत. पुण्यामध्ये आमचे उपनेते रघुनाथ कुचिक जे आहेत, रघुनाथ कुचिक यांच्या संदर्भाने वाघबाई फार अक्राळ विक्राळपणे ओरडायला लागल्या, बोंबलायला लागल्या आणि त्यानंतर या संदर्भात जी पीडित तरुणी आहे असं दाखवलं गेलं, त्या तरुणीने स्वतः माध्यमांच्या समोर येऊन, पोलीस स्टेशन समोर येऊन हे स्पष्ट केलं की मोहम्मद अहमद अंकल उर्फ चाचा आणि चित्रा वाघ यांनी हे प्रकरण घडवून आणलं. तसंच चित्रा वाघ यांनी सादर केलेले मेसेजचे पुरावे खोटे असून विशिष्ट यंत्रणा वापरून माझ्या मोबाईलवरून कुचिक आणि कुचिक यांच्या मोबाईलवरून मेसेज येत असल्याचं दाखवलं. या सगळ्या आपल्याच माध्यमांनी केलेल्या त्या पीडितेच्या बातम्या आहेत. आपल्याला गोव्यात आणि मुंबईत चित्रा वाघ यांच्या मदतीने डांबून ठेवल्याचा आरोप पीडितेने केला. पोलिसांना विशिष्ट जबाब द्यायला चित्रा वाघने आपल्याला भाग पाडलं असं या जबाबामध्ये ही मुलगी सांगते. ही जी पीडित तरुणी आहे, ही पीडित तरुणी पुन्हा असंही सांगते की न केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा कुचिक यांना नको, मला वाघबाईंनी शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी हे करायला सांगितलं.
पुढे जाब द्यायला मला चित्रा वाघने भाग पाडलं, हा धक्कादायक खुलासा याच्यामध्ये देत आहे. हे झालं कुचिकचं प्रकरण. बाई एवढ्यावर थांबतील तर बाई कशा, कारण भाजपला या सगळ्या फौजची गरज आहे. भाजपला हे सगळे सदा, गुना, रुपा, चित्रा हे सगळे लोक भाजपला लागतात. कारण भाजपची अडचण काय आहे, भाजपचे जे हार्डकोर RSS आहेत ते इतक्या गलिच्छ पातळीवर उतरत नाहीत. मग त्याच्यासाठी त्यांना बाटगा अधिक कडवा असतो असं म्हणत बाहेरून इम्पोर्ट केलेली लोकं लागतात. हे इम्पोर्ट केलेल्या लोकांमध्ये मग त्यांनी अजून एक नाव पुढे आणलं, ते होतं मेहबूब शेख. आणि मेहबूब शेखला मग त्यांनी फार बेजार करायचं सुचलं. मेहबूब शेखच्या संदर्भाने अनेक अनेक म्हणजे मेहबूबने अत्याचार केला नाही ह्या माध्यमातल्या बातम्या तर सोडाच सोडा, या सगळ्या माध्यमांमधल्या बातम्या त्या तर सोडाच, परंतु माझ्याकडे काही FIR copies आहेत आणि या FIR कॉपीजमधली मी एक माहिती वाचूनच दाखवली पाहिजे की मेहबूब शेख याच्यावर जे आरोप झाले होते त्याच्यामधली जी पीडित आहे, मी नाव आणि तपशील वगळते जाणीवपूर्वक, मला त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी आहे म्हणून, आणि फक्त त्यातला काही मजकूर वाचते की त्यानंतर घाबरलेल्या अवस्थेत मी हॉटेलात जाऊन झोपी गेले व माझ्या रूमचे दार नदीमने बाहेरून लावून घेतले. औरंगाबादला रात्रीच्या वेळी आम्ही पोहोचलो. 23/12/2020 रोजी लकी ज्यूस सेंटर चिश्तिया चौक येथे नदीमने मला बळजबरी बोलावून घेतले आणि जर तू हे केलं नाहीस तर तुला आणि तुझ्या परिवाराला कायमचं संपवून टाकेल असं म्हटलं. त्यानंतर दिनांक 25/12/2020 रोजी दुपारी 1:30 वाजता नदीमने फोन करून हिमायत बाग इथल्या डिलाईट ज्यूस सेंटरमध्ये भेटायला बोलवून मेहबूब शेख विरोधात तक्रार दाखल करायला मला सांगितली. मी मेहबूबला ओळखत नव्हते, तेव्हा नदीमने मला मोबाईलमधला मेहबूब शेखचा फोटो काढून दाखवला. मी खूपच घाबरलेली होते. माझी आणि मेहबूबची ओळख नव्हती. मला तो फोटो खूप वेळा दाखवण्यात आला. पुढे काय केले त्यांनी, 31/12/2020 रोजी 7:30 वाजता तू ज्याच्यावर तक्रार केली तो राष्ट्रवादीचा आकार नाहीस, त्यामुळे तू तात्काळ हाजी अली फंक्शन हॉल समोर ये, तेथे मी पांढऱ्या रंगाची गाडी घेऊन तुला जाण्यासाठी थांबवली आहे. मी दौलताबादला थांबलो आहे, तू गाडीत बसून तिथं ये. मी त्याप्रमाणे आहे त्या कपड्यावर गाडीत बसून दौलताबादला गेले. तिथे दुसऱ्या गाडीत नदीम शेख, रियाज शेख, विशाल ड्रायव्हर हे होते. ते मला गाडीत बसून अहमदनगरच्या संकेत हॉटेलला घेऊन गेले. तिथे रूममध्ये मला सोडून माझा मोबाईल त्याच्या ताब्यात घेऊन मी 1-1.5 तासात येतो म्हणून नदीम गेला. त्यानंतर 1.5 तासांनी नदीमने येऊन मला ज्यांनी काम दिले आहे ती व्यक्ती आष्टी, कृपया हे माध्यमांनी ऑन एअर करावी, काय सांगितलेलं आहे. त्यानंतर 1.5 तासांनी नदीम येऊन मला ज्यांनी काम दिलेले आहे ती व्यक्ती आष्टी जिल्हा बीड येथील असून आपल्याला आष्टी येथे जायचे आहे म्हणून एका नवीन पांढऱ्या कारमध्ये बसून घेऊन गेला. आम्ही 5:30 वाजता आष्टी येथे कृष्णा हॉटेल येथे थांबलो. त्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2021 सकाळी 10 ते 10:30 वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून, पुन्हा एकदा वाचू, त्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2021 सकाळी 10 ते 10:30 वाजता नदीमने तेथे आलेल्या लोकांची ओळख करून देऊन त्यापैकी एक सुरेश धस साहेब यांची ओळख सांगून हे येथील आमदार आहेत, तसेच हे मंत्री सुद्धा राहिलेले आहेत व ही हॉटेलं सुद्धा यांचीच आहेत अशी ओळख करून दिली आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जिया बेग असे सांगितले. त्यावेळी सुरेश धस ते आणि आम्ही दुसऱ्या गाडीत असे त्यांच्या पाठीमागे आष्टी येथील एका पहिल्या मजल्यावर असलेल्या एका पत्रकाराच्या फ्लॅटवर गेलो. तिथे एका महिलेची ओळख करून देऊन ह्या फार मोठ्या समाजसेविका आहेत व त्यांची खूप मोठी पोच आहे, त्यांचे नाव चित्रा वाघ आहे म्हणून त्यांची ओळख करून दिली. मी जीवे मारण्याच्या धमकीमुळे, व्हिडिओमुळे, गुंडांमुळे मला त्यांच्या सांगण्यानुसार वागावे लागत होते. मी आहे त्या कपड्यावर आल्यामुळे नदीमने माझ्यासाठी कपडे घेतले. त्यानंतर माझे येथे गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेल्या एका हॉटेलवर थांबलो. तेथे विशालने मला म्हणजे पण ते तसंही करत नाहीत, पण महबूब शेख, कारण तो खऱ्याने लढत होता, महबूब शेखने मात्र अब्रू नुकसानीची केस टाकली. माझ्याकडे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. या हायकोर्टच्या ऑर्डर कॉपीमध्ये स्पष्टपणे खालचं जिल्हा कोर्ट, हायकोर्ट दोन्ही कोर्टामध्ये निकाल महबूब शेखच्या बाजूने आहे की ज्या चित्रा वाघने स्पष्टपणे राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने, डॅमेज करण्याच्या हेतूने हे सगळं केलं असं स्पष्टपणे म्हटलंय.